नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत आपल्या कुक्कुटपालनासाठी किती खर्च आलेला आहे. आता आपण आहे ना एक एक बाबीचा म्हणजे एकदम छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करून आपण हा व्हिडिओ बनवतोय बरं का. आता भरपूर शेतकऱ्यांचे माझ्याकडे एकच प्रश्न असायचा, मला भरपूर कॉल किंवा मेसेज हेच येतात की तुमच्या शेडसाठी किती खर्च आला. तर आपलं हे जे शेड आहे ते दोनशे बाय तीस आहे बरं का, म्हणजे लांबी आपण दोनशे फूट घेतलेली आहे आणि तीस फूट रुंदी आहे. तर सर्व आणि सगळ्यात सांगायचं महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तरच तुम्हाला बारीक बारीक बाबींचा विचार म्हणजे पूर्णपणे माहिती भेटू शकते बरं का, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असेल आणि फर्स्ट टाईम जर आला आहात तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, म्हणजे आपण जे नवनवीन व्हिडिओ बनवतो ना ते तुम्हाला आहे ना पाहायला भेटतील बरं का. तर आपलं टोटल शेडचं काम हे चार टप्प्यामध्ये झालेलं आहे. आपण कसं आहे माहिती आहे का, वर्गवारी केली होती, म्हणजे अगोदर आपण आहे ना पोल वगैरे उभे करून घेतले. आता ते पोल उभे करून आपण स्क्वेअर पाईपमध्ये उभे केलेले आहे बरं का, म्हणजे चार बाय चारचे स्क्वेअर पाईप आणि ते पण एकदम हेवी वजनाचे म्हणजे अठ्ठेचाळीस किलोचे वापरलेले आपण. आणि त्यामध्ये पण भरपूर प्रकारे म्हणजे सदोतीस किलोचे असतात, काही अठ्ठेचाळीस किलो, काही पंचवीस किलो, अशा वेगवेगळ्या टप्प्यामध्ये असे ते किलोमध्ये असतात बरं का. त्या त्यामध्ये आपण सगळ्यात हेवी पाईप वापरलेला आहे, म्हणजे एक अठ्ठेचाळीस किलो वजनाचा आपण आहे ना पाईप वापरून घेतलेला आहे. म्हणजे कसं आहे माहिती आहे, भक्कम काम आपलं एकच राहतं, कोणतंही काम करताना आहे ना भक्कम उभं राहिलं पाहिजे बरं का. तर स्क्वेअर पाईप उभे के-, करून झाल्यानंतर आहे ना आपण डायरेक्ट काय केलं माहिती आहे का, अगोदर पडदी वाटायला सुरुवात केली बरं का. म्हणजे आपल्याला पूर्ण दोनशे बाय तीस आपलं जे अंतर आहे त्यासाठी पडदी ओतून घ्यायची होती. आता पडदी वाटताना आहे ना आपण काय चार इंची पडदीचं साईज धरलेली आता. तर पडदी वाटण्यासाठी आपल्याला एकूण आहे ना ऐंशी ते नव्वद गोण्या सिमेंट लागले होते बरं का. आता आपण सिमेंट वापरणं अल्ट्राटेक वापरलं होतं आणि तेव्हा एक लमसम तीनशे साठ रुपये रेट चालू होता एक सिमेंट गोणीचा. तर आपल्याला एक तीस ते पस्तीस हजार रुपये खर्च आला होता आपल्याला पडदी वाटण्या म्हणजे ते सिमेंटसाठी. त्यानंतर आपण पडदी वाटल्यानंतर आपण डायरेक्ट आहे ना भर टाकायला सुरुवात केली बरं का, म्हणजे पूर्ण आपल्या शेडमध्ये भर टाकून घ्यायची होती आपल्याला. तर एक भरीसाठी आपल्याला म्हणजे आपण ट्रॅक्टर जे सी बी सगळा खर्च जर मिळून एक पन्नास ते पंचावन्न हजार रुपये आपला खर्च आला होता. कसं आहे माहिती आहे का, खूप खर्च येतो बरं का, प्रत्येकाला वाटतं एवढा खर्च येणार नाही किंवा काय. तर आपण जो सांगतोय तुम्हाला जे रिजनेबल रेट सांगू राहिलो बरं का, याच्यापेक्षा थोडा कमी किंवा याच्यापेक्षा जास्त पण लागू शकतो. याचं काम करताना आहे ना सगळ्यात जास्त खर्च म्हणजे स्टील मटेरियलचा बरं का. तर आपण स्क्वेअर पाईप वापरले होते उभे करण्यासाठी चार बाय चारचे ते अठ्ठेचाळीस किलोचे, आणि काहीच्या पण आपण दोन बाय दोन हेवी मटेरियल एकोणीस किलोचं वापरलेलं आहे, त्यासाठी आपल्याला ना खर्च हा थोडा जास्त आला होता. टोटल आपल्याला स्टीलच्या मटेरियलसाठी ना साडेतीन ते चार लाख रुपये खर्च आला होता. म्हणजे स्टील मटेरियलमध्ये ना आपलं अँगलसुद्धा आले होते बरं का, आपल्याला अँगल लागले होते, काही सहा एम एमचे लागले होते गज, काही बारा एम एम, काही आठ एम एम अशा प्रकारे टोटल गज लागले होते आपल्या पडदीमध्ये पण आपण गज वापरलेले, ते पण आपलं काम हेवी व्हावं म्हणून आपण सगळं केलेलं आहे बरं का. आता आपल्या पत्र्याच्या खर्चामध्ये ना एक सहा एक्झॉस्ट फॅनचा पण खर्च आपण त्यामध्ये धरलेला आहे बरं का. नाही तुम्ही म्हणशाल पत्र्याला काय एवढे पैसे लागले का. आपल्या शेडचं पुढं स्ट्रक्चर उभं झाल्यानंतर आपण डायरेक्ट पत्र्याची ऑर्डर दिली. आता आपण पत्र्याची कंपनी म्हणजे वापरला आहे ना सिमेंट पत्रा, ते एव्हरेस्ट कंपनीचे पत्रे वापरलेले आहे बरं का. ते पण आहे ना त्यांना म्हटलं मटेरियल चांगलं आलं पाहिजे. आपण एकशे सत्त्याऐंशी रुपये पर मीटरचे आपण आहे ना पत्रा वापरलेला आहे, म्हणजे आपण एक पत्रा आठ फुटे आणि एक पत्रा दहा फुटे अशा प्रकारे आपण एकशे बावीस एकशे बावीस पत्रे वापरलेले आहे टोटल शेडसाठी. तर आपला पत्र्याचा टोटल खर्च हा दीड लाख रुपये होता, म्हणजे एक लाख अठ्ठेचाळीस हजार आणि आपलं एक भाडं तोडं करून म्हणजे एक दीड लाख रुपये आपल्याला टोटल खर्च आला होता.
तर आपण आपल्या पूर्ण शेडसाठी चार एक्झॉस्ट फॅन पण वापरलेले. मग काय पत्रे फिटिंग झाल्यानंतर आपण डायरेक्ट कोब्याला सुरुवात केली बरं का. आता आपल्याला कोब्याला टोटल आहे दोनशे चाळीस गोण्या लागल्या, म्हणजे एक नव्वद एक हजार रुपये आपल्याला सिमेंट लागलेले कोब्यासाठी. पाच सहा गाड्या वाशन आणि चार पाच गाड्या खडीच्या पण लागल्या होत्या, म्हणजे एक साठ पासष्ट हजार रुपये ते मटेरियल लागलं होतं. आणि आपण पूर्ण कोबा पडदी त्यासाठी आपण एक मजुरी ना पण पंच्याहत्तर हजार रुपये दिले होते बरं का, म्हणजे कारागिरांना पंच्याहत्तर हजार रुपयाला आपण ठरवून दिलं होतं. त्यानंतर म्हणजे आपल्याला पूर्णपणे कोबा पडदी म्हणजे आपला जे टोटल जो खर्च आहे ना तो आपला टोटल खर्च एक अडीच लाखाच्या आसपास झालेला आहे बरं का. तर अशा प्रकारे आपलं ना पूर्ण शेडचं काम झालं होतं बरं का, म्हणजे स्ट्रक्चर पूर्णपणे कोबा बिबा करून डायरेक्ट ओकेमध्ये फिनिशिंग झाली होती आपली. तर कोब्याचं काम झालं तर आपण आहे ना आपल्या शेडसाठी डायरेक्ट जाळी मारायला सुरुवात केली बरं का. आता आपल्याला टोटल सात आठशे किलो जाळी लागली होती आणि जाळीचा रेट पण एकदम नव्वद ते ब्याण्णव रुपये किलोप्रमाणे, म्हणजे आपण बरे भरपूर दुकानामध्ये चौकशी केली बरं का, पण कमी रेटमध्ये काय कुठंच भेटत नव्हती. म्हणलं चायला तारीला पण मोकार व्हॅल्यू एक पाऊण इंची घर असलेली आपण तार वापरली बरं का, म्हणजे का जेणेकरून आपल्या शेडमध्ये ना पक्षी नाही आले पाहिजे. तर आपला जाळीचा पूर्ण टोटल खर्च आहे साठ ते पासष्ट हजार रुपये झाला होता. मग काय जाळी मारून आल्यानंतर आपण डायरेक्ट आहे ना फिटिंग वगैरे करायची सुरुवात केली बरं का. आता आपल्या पूर्णपणे फिटिंग करण्यासाठी पण आहे ना आपल्या पूर्ण शेडला पस्तीस ते सदतीस हजार रुपये खर्च आला होता. फिटिंग पण आहे ना म्हणजे आपण प्रत्येक गाड्यामध्ये एक एक बल्ब म्हणजे एकदम जबरदस्त बोल्ड वगैरे करून घेतलं. म्हणजे कसं आहे लाईटीचं काम आहे, टेन्शन नको, मरकुऱ्या वगैरे काय असेल ते. तर तर आपल्या शेडच्या तिसऱ्या टप्प्यामधलं फायनल काम चालू झालं होतं, मग ते म्हणजे विंचिंग सिस्टीमचं बरं का. आता आपल्या विंचिंग सिस्टीमचा टोटल आहे पंचावन्न ते साठ हजार रुपये खर्च आलेला आहे. त्यामध्ये कागद, राऊंड पाईप, एक इंची, आता भरपूर काही सामान लागतं, म्हणजे रोलर लागतात, गिअर बॉक्स लागतात, ते टोटल सामान आपलं आहे ना पंचावन्न ते साठ हजार रुपये झालं होतं. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, पडदा खालीवर करायला आणि टेन्शनच नको बरं का, म्हणजे एकदम कमी वेळामध्ये पडदा खाली आणि एकदम कमी वेळामध्ये पडदा वर, म्हणजे अशा प्रकारे आपण पडदा सिस्टीम पण ॲटोमॅटिक करून घेतली होती. त्यासाठी पण चांगला खर्च आला होता. आता म्हणजे आपलं टोटल शेड बनवण्यासाठी आपल्याला आहे ना साडे अकरा ते बारा लाख रुपये खर्च आलेला आहे बरं का. म्हणजे कमीत कमी खर्च आहे, म्हणजे याच्यापेक्षा तो वाढवू पण शकतो. कारण जर एखाद्या जर भर जर लाख रुपयाची लागल्या तर आपल्याला भर भरीची किंमत ही आपली पंचावन्न ते साठ हजार रुपये होती बरं का. तर काहींना लाख रुपये पण लागू शकतं, कारण मटेरियल जर जागेवर नाही अवेलेबल झालं, लांबून व्हायचं असेल तर कॉस्टिंग नक्कीच जास्त होणार आहे. त्यानंतर आपलं शेडचं ना आतमधलं काम टोटल पूर्णपणे झालेलं होतं. मग आपल्याला फक्त भांडे आणि निप्पल सिस्टीम करायची होती बरं का. आता भरपूर शेतकरी विचारतात की तुम्ही निप्पल सिस्टीमला किती खर्च आला बरं का. तर आपल्या निप्पल सिस्टीमला एक सव्वा लाख रुपये खर्च आलेला आहे आणि भांड्यांसाठी पंचावन्न हजार रुपये लागले होते आपल्याला. तर अशा प्रकारे आपल्याला निप्पल सिस्टीम, भांडे आणि बाहेरच्या टाक्या असं मिळून आपल्याला दोन लाख रुपये खर्च आलेला आहे. म्हणजे टोटल बारा लाख रुपये आपल्या शेडसाठी आणि दोन लाख रुपये भांडे आणि निप्पल सिस्टीमसाठी, असा टोटल आपल्या पूर्ण शेडचा खर्च हा चौदा लाख रुपये. हा हा पण आपण खर्च एक कमीत कमी सांगितलेला आहे बरं का. यापेक्षा खर्च हा थोडाफार वाढू शकतो, किंवा तुम्ही शेडचं जर मटेरियल थोडं कमी रे रेटचं किंवा थोडं कमी याचं वापरलं वेटचं तर खर्च हा कमी पण लागू शकतो. तुम्हाला आपण जो कुक्कुटपालनाबद्दल हा व्हिडिओ बनवला तो तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला शेतीबद्दल पाहिजे असेल ना तर पटकन आपल्या चॅनल सबस्क्राईब करा बरं का, का जेणेकरून आपण नवीन व्हिडिओ बनवतो ते तुमच्यापर्यंत पटकन पोहोच होतील. धन्यवाद.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या शेडमध्ये ना भांड्याची फिटिंग कशी केली आहे आणि ते आपण जोडजोड कशी केली आहे तुम्हाला आम्ही दाखवणार आहे. तर तुम्ही आमचा हा व्हिडिओ ना शेवटपर्यंत नक्की बघा.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता भरपूर शेतकरी आपल्या शेड चालू व्हायची वाट पाहत होते, म्हणजे तुमच्या शेडचे पिल्लं शेडमध्ये पिल्लं कधी येणार हा प्रश्न मला भरपूर मी जिकडे तिकडे हाच होता. तर फायनली एवढ्या आठ दिवसामध्ये आपल्या शेडमध्ये ना म्हणजे आपण एक लॉट आणणार आहोत. आता भरपूर शेतकऱ्यांना म्हणजे करायला पाहिजे शेतील जोडधंदा कुक्कुटपालन म्हणजे एकदम योग्य आहे आणि माझं म्हणजे सर्वांनीच करायला पाहिजे आपल्या ऐपतीप्रमाणे, म्हणजे काही शंभर फूट, पन्नास फूट, दोनशे फूट जे काही आपलं कॅपॅसिटी असेल त्या प्रकार त्या त्या टाईपमध्ये करायला पाहिजे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत आपण जे भांडे बसवले आणि आपण जे निप्पल सिस्टीम बसवली याची माहिती ती आपण थोडक्यात पाहणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भरपूर शेतकऱ्यांचं एकच प्रश्न की तुमची शेडची लांबी रुंदी किती. तर आपल्या शेडची लांबी दोनशे फूट आहे आणि रुंदी ही बाहेर बाहेर चौतीस आणि आत आत तीस फूट, म्हणजे आपला फार्म हा एक सहा हजार स्क्वेअर फुटाचा आहे जर आतलं अंतर धरलं तर. तर आपल्या ह्या फार्ममध्ये टोटल एक साडेचार हजार पक्षी बसण्याचा अंदाज आहे. तर आता या ह्या पूर्ण फार्ममध्ये आपण एकशे वीस भांड्यांची फिटिंग केलेली आहे, जेणेकरून खाद्य खाण्यासाठी आपण कोंबड्यांना हे आठ किलोचे जम्बो फीड फीडर बसवले, ते याची कॅपॅसिटी आठ किलोपर्यंत आहे, ते आपण एकशे वीस बसवलेले आपल्या पूर्ण शेडमध्ये. आणि आपण कोंबड्यांना पाणी पिण्यासाठी निप्पल सिस्टीम केलेली आहे, म्हणजे कोणत्याही प्रकारे भांडे धुवायचा ताण नाही, सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे आपण डायरेक्ट निप्पल सिस्टम नाव आपण आपल्या बॉयलर कोंबड्याचे आपल्या येणार आहेत त्यासाठी निप्पल सिस्टीम केली. आता आपण ह्या पूर्ण शेडमध्ये तीन लाईन टाकलेल्या निप्पलच्या, प्रत्येक निप्पल सिस्टीम म्हणजे त्या भिंतीपासून जिथपर्यंत साडेसात फुटाचा गॅप आहे, इथं साडेसात अशा साडेसात साडेसात फुटावर आपण ह्या तीन लाईन टाकलेल्या आहेत. आणि जे भांडे जे आहे ते पण आपण चार चार लाईन टाकलेले आहे आणि त्याचं पण अंतर जे डिस्टन्स आहे दोन भांड्यांमधलं ते साडेसात फूट आहे. अशा प्रकारे आपण टोटल चार लाईनी भांड्यांच्या आणि तीन लाईन ह्या पाण्याच्या अशा प्रकारे आपले एक सेटअप केलेलं आहे आपण पूर्ण आपल्या शेडमध्ये. तर आता आपल्या शेड मला आता धुवायचं आहे, त्यामुळे मी काय केलं, पूर्ण आपल्या लाईन उचलून घेतल्या, भांडे पण उचलून घेतले का जेणेकरून म्हणजे आपलं आपण इथं जे धुणार आहोत पाणी, हे घाण पाणी आपण काढण्यासाठी इथं हे केलेलं आहे, जागोजागी पाईप काढलेले, तिथून आपलं पाणी म्हणजे एकदम स्वच्छ करणार आहे आपण. आणि त्यानंतर आपण खाली चुना मारणार आहोत आपल्या पूर्ण शेडमध्ये. तर मग अशा प्रकारे आपल्या ना आता काम चालू आहे. आता आपले भांडे वर घ्यायचं काम चालू होतं, आता दोन तीन राहिले तर ते पण आता म्हणजे झालंय. आता आपलं सगळ्यात एक महत्त्वाचं काम राहिलं, आपलं एक प्लंबिंगचं काम राहिलेलं, टाकी फिटिंग राहिलेली आहे, ते काही एक पंधरा वीस म्हणजे अर्धा एक तासाचं काम राहिलेलं आहे, ते पण आपण एवढे आता आज थोड्या वेळाने करणार आहोत. म्हणजे आपलं पूर्णपणे काम ओके झालेलं राहील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लेबर, कारागीर काम घेतात पण शेवट काहीतरी ठेवून जातात. आता आपलं शेवटचं एक काम राहिलेलं आहे, ते म्हणजे पडद्याला दोऱ्या मारायचे. आता पडदे लावून आपले पंधरा तीन वार झाले असतील, पण अजून आपलं दोरीच काम अपूर्ण राहिलेलं आहे. ते पण आज आपण मारून घेणार आहोत, आज किंवा उद्या मारून घेणार आहे. म्हणजे आपल्या शेडचं पूर्णपणे काम म्हणजे पक्षी यायला कोणत्या प्रकारे अडचण आहे, जे बोल्डिंगचं आहे ते काय ते पंधरा वीस मिनिटात पण आपण कागद बांधू शकतो आतमधून. अशा प्रकारे आता भरपूर शेतकऱ्यांचं एकच मत आहे का ह्याच भांड्यांवर तुम्ही हे करणार का लहान पक्षी असताना? तर आपण लहान पक्षी असताना बारीक बारीक म्हणजे ऐंशी भांडे फिडर फिडर घेतलेले आणि ऐंशी हे ड्रिंकर घेतलेले. ते भांडे आपले बारीक पक्ष्यांसाठी वेगळे, आपण त्याचा काही सेटअप केलेलं नाही. तो आपण ज्या ज्या टायमाला आपले पक्षी येतील तेव्हा आपण तो सेटअप करणार आहोत आणि ते तुम्हाला मी नक्की दाखवणार. धन्यवाद.